नमस्कार, किरण होम क्रिएशनमध्ये आपले स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये खरवसाच्या वड्या करू. हा बघा, हा चीक आहे. चीक म्हणजे हे असं घट्ट दूध असतं. गाय व्यायल्यानंतर पहिल्या दिवशीचं दूध म्हणजे चीक. हा ग्लास एक पावाचा आहे. चीक किती आहे बघू. एक ग्लास, दोन, तीन, चार, चार ग्लास व थोडं म्हणजे एक लिटर दूध आहे. हा चीक शिजवून घ्यायचा. त्याकरिता कुकरमध्ये थोडं पाणी घालायचं, त्यात रिंग ठेवायची, थोडं उंच राहतं. परत थोडं पाणी घालायचं, त्यात डबा ठेवायचा, झाकण ठेवून कुकरचे झाकण लावायचे. तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या. तीन शिट्ट्या झाल्या, दहा मिनिटानंतर बघू. झाकण काढायचं, डब्यावरील झाकण काढायचं. हे बघा, छान शिजलं आहे, घट्ट झालं. यात प्लेटवरील थोडं पाणी पडलं ते काढून घेते. चाकूने काठानी थोडं सैल करायचं, मधून काप करायचे, यातील पाणी काढून घ्यायचं. जास्तीचे पाणी निघून जातं. काप प्लेटमध्ये काढून घ्यायचे. गरम असल्यामुळे खाली चिकटले आहे. बारीक किसणीने किसून घ्यायचं. भरभर किस पडतो. हे बघा, असा किस पडतो. जाड किसणीचा मोठा मोठा किस पडतो. बारीक किसणीचा किस पाडला की छान पडतो. जाड किसणीचा किस असला की वड्यामध्ये किस जास्ती दिसतो. पूर्ण किसून झाले. यातून एवढे पाणी निघाले. ताट तिरपे केले की पाणी निघतं. थोडे प्रेस करायचं. किस डब्यामध्ये काढून घेते. जाड किसणीपेक्षा बारीक किसणीचा किस भरभर चांगला पडतो. किसामधील पाणी काढून घ्यायचं किंवा बारीक काप करून मिक्सरमध्येही करू शकता. कढई तापायला ठेवली. त्यात एक चमचा साजूक तूप घालायचं. तूप कढईला पूर्ण लावून घ्यायचं. जेवढा चीक होता तेवढाच किसलेला किस झाला. किस कढईमध्ये घालायचा. किस परतवून घ्यायचा. ज्या ग्लासने चीक घेतला त्याच ग्लासने साखर घालायची. साडेचार ग्लास चीक होता तर तीन ग्लास साखर घालायची. मिक्स करायचा. कढई छोटी असल्यामुळे थोडी थोडी साखर घालते. थोडी थोडी साखर घालायची. व्यवस्थित मिक्स होते. कढईच्या मानाने चीक जरा जास्ती झाला, त्यामुळे दुसऱ्या कढईमध्ये किस घालते. कढईला अगोदर थोडे तूप लावून घेते. त्यात किस घालायचा. मिक्स करते. साखरेचे पाणी सुटले. सतत मंद जाळावर हलवत राहायचे. तळायला लागायला नको तोपर्यंत ताटाला तेल लावून घ्यायचं. पूर्ण ताटाला काठाने तेल लावायचे.
थोडा थोडा पाक आळून राहिला. यात एक चमचा विलायची पूड घालायची, मिक्स करायचे. एवढा पाक आळायला साधारण पंधरा वीस मिनिट लागतात. पाक होत आहे व आळतही आहे. पाक पूर्ण घट्ट झाला, आळून राहिले. सिमवरच होऊ द्यायचे व सतत हलवत राहायचे. थोडं टाकून बघू. हे बघा, अशी गोळी वळते. गोळी वळली की झाले आहे असे समजायचे. ताटामध्ये चिकाचे मिश्रण घातल्यावर लगेच पसरवायचे. वाटीला तेल लावले, वाटीने प्रेस करायचे. आपल्याला हवे तसे आकार देऊन काप करायचे. परत थोडे आहे ते पूर्ण मोकळे झाले, त्यामुळे त्यात अगदी थोडे एक दोन चमचे पाणी घालून गरम करायचे व ताटामध्ये घालून पसरवायचे. यात काजू बदाम घालू शकता. सरात्याने आकार द्यायचा. चारही बाजूने चौकोन करायचे म्हणजे सर्वच वड्या चौकोन निघतील. थोडे प्रेस करायचे. असे सरात्याने चौकोन केले की इथले या भागाचे तिरपे काप निघत नाही. काप करू. वड्या सोकल्या, काढून घ्यायच्या. हे बघा, छान vadi निघाली. अगदी मोकळी कोरडी vadi तयार झाली. याला चाकूने परत उकड करायची. वड्या छान सुटतात आहे. वड्याला परत उकड करायचं. वड्या अलगद निघतात. vadi छान जाडसर निघाली. या chikachya vadya तयार झाल्या. या वड्या उपवासाला खाता येतात. पोटभरीच्या kharvasachi vadya तयार झाल्या.